पावसाळ्याचे दिवस सुरू झाले होते. कॉलेजला जायची घाई झाली होती. कॉलेजही लांबच होतं. ते माझ्या काही घराच्या जवळ नव्हतं. रोज 4-5 किलोमीटर पायी जावं लागत असायचं. माझं गाव काही शहरामध्ये नव्हतं, एकदम खेडेगाव होतं. मी जेव्हा पायी पायी चालत होती त्याच वेळेला पावसामध्ये तिकडनं आमच्या गावचे सर म्हणजे मास्तरसुद्धा चालले होते. मी जवानी होते तेव्हा 12वी 13वीला कॉलेजला जात होते. आमचे सर तेव्हा 5वी 6वीचे शिक्षक होते. रोज मी जात आहे ते बघत असायचे आणि मीही त्यांना रोज बघत असायचे. बघत असताना आम्ही रोज एकमेकांना बघत होतो. ती एक स्माईल द्यायचे आणि त्या स्माईलमुळेच मी फसले आणि सरांनी माझ्यासोबत. मी खेडेगावात राहणारी मुलगी होते. पावसाची धार सुरू झाली होती. पाऊस म्हटल्यानंतर गावात खूपच कामं असतात. गवऱ्या भरणे, लाकडं जमा करणे, जनावरांचा चारा साठवून ठेवणे, शेतातली भरपूर आम्ही कामे असतात. शेतामध्ये दगडं वेचायची, काटे वेचायची, काय सांगावं, इतकी कामे असायची की आम्हाला जेवायलासुद्धा वेळ नसायचा. पाऊस पडण्याआधी शेतामध्ये जेवढा काही कचरा आहे, काटे, सगळं काही वेचून काढायचं आणि जाळून टाकायचं. नाहीतर पावसाच्या चिखलामध्ये तीच काटे पायामध्ये टचाटचा भरायची. वल्ले पाय चिंब असायची. मऊ झालेली कातडी त्यांच्यामध्ये भस्कन काटा भरून जायचा. आई, बाबा, मम्मी, पप्पा सगळे त्या टायमाला आठवायचे. काम करताना बैलांच्या खुऱ्यांमध्ये सुद्धा काटे भरतात. सगळ्यांची काळजी घेऊनच काटे पाऊस पडण्याच्या आधी सगळे काही वेचून आणि जाळून टाकायला लागतात. आता आमची सगळी शेतीची कामं आवरली होती. पावसाने ढग भरले होते. विजांचा कडाका सुरू झाला होता. थंड हवेची झुळूक लागत होती. असं वाटत होतं कोणत्याही क्षणी पाऊस येईल आणि सगळ्यांना वल्लचिंब करून टाकेल. धरती मातासुद्धा पावसाची आतुरतेने वाट बघत होती. तिच्या भेगासुद्धा तप्त तापून तापून तिच्या गर्भालासुद्धा आग पडली होती. मोठ्या मोठ्या भेगा जमिनीला पडल्या होत्या. आता असं वाटत होतं एकदा पाऊस आल्यानंतर मातीचा सुगंध एवढा छान कधी घ्यायला भेटतोय माहीत नाही. 2-3 दिवसांनी पावसाचं आगमन झालं. माझं कॉलेजही सुरू झालं होतं. मी 10वीची परीक्षा देऊन 11वीला गेले होते. कॉलेजचा पहिलाच दिवस होता. सगळं काही नवीनच होतं. मैत्र मैत्रिणी सगळं काही नवीनच होतं. मी जास्त काही कोणाशी बोलतच नव्हते. अबोल असा माझा स्वभाव होता. त्याच्यामुळे आता मी 1-2 दिवसामध्ये कोणाशीही जास्त काही मैत्री करू शकले नाही. 1-2 जणींशी माझी चांगली मैत्री झाली होती. आता मी पहिल्या बाकावर बसू लागले होते. कॉलेज सुटलं होतं. सकाळचं कॉलेज असल्यामुळे मी काही डबा वगैरे नेलाच नव्हता. पोटामध्ये कावळ्याने गागाट सुरू केला होता. असं वाटत होतं मी कधी घरी जाईल आणि 2-3 घास मी पोटामध्ये घालेल, म्हणजे मला जरा हे कावळे जरा शांत बसतील. शाळा सुटल्यानंतर मला 2 घंट्यानंतर मी घरी पोचणार होती. पायी पायी जावं लागणार होतं. बस आली तर आली, कुणाची गाडी भेटली तर भेटली, नाहीतर पायी पायी जावं लागेल.
कडाक्याचं ऊन पडलं होतं. पाऊस येण्याच्या आधी ऊन खूप लागायचं. तेव्हा पाऊस पडल्यानंतर ती मजा काही वेगळीच असायची. उन्हाचा तप्त कडाका पडला होता. त्यामधून आम्ही सगळेजण पायी पायी चालत होतो. समोरून एक छान आणि सुंदर मुलगा चालत येत होता. आमच्या शाळेतून घरी जाण्याची घाई आणि आम्ही विचार करू लागलो होतो की हा एवढा सुंदर मुलगा आमच्या गावाकडे का जात आहे, तोही पायी पायी, खांद्याला बॅग अडकवलेली. माझ्या गावाचं नाव हे सुमन होतं. सोमनला कोण चालला आहे? आमचा 4-5 जणींचा ग्रुप होता. सगळेजण आहे. त्या मुली विचारू लागल्या, तुम्ही इकडे कुठे चालला आहात? या शाळेमध्ये शिक्षक म्हणून माझी बदली झाली आहे. मी आता शिक्षक आहे. तेव्हा मी त्यांच्याकडे बघतच राहिली. एवढा सुंदर मुलगा आणि शिक्षक म्हणून आमच्या गावामध्ये पहिल्यांदाच आला होता. आता त्यालाही आमची साथ पाहिजे होती आणि आम्हालाही कोणीतरी बोलण्यासाठी पाहिजेच होतं. आम्ही पटापट निघत चाललो होतो, कारण पोटामध्ये कावळ्यांनी थैमानच मांडला होता. भूक कडाक्याने लागली होती. त्याच्यामुळे कोणी येते आणि कोणी नाही येत मी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. मी आणि माझी मैत्रीण आम्ही दोघीही पटापट चाललो होतो. बाकीच्या मैत्रिणी सरांबरोबर गप्पा मारत मारत हळूहळू येत होत्या. माझी एक मैत्रीण मला आवाज दिला, वैजू, आम्हाला पण तुझ्यासोबतच यायचं आहे, आम्हाला पण घरी यायचं आहे, तेवढी का पटापटा चालली आहे? मी तिला म्हणाले, अगं लवकर चल ना, घरी जायचे, मला खूप भूक लागली आहे. तेव्हा ती हसतच म्हणाली, आम्हाला पण भूक लागली आहे, जाऊया. सर मुलींशी बोलत होते, तुम्ही सगळेजण रोज पायी पायी येतात जातात का? तेव्हा मुली हो म्हणाल्या, व आम्ही रोज पायी पायी येतो जातो. तेव्हा मी थांबले आणि मी तिला म्हणू लागले, अगं लवकर चल आणि मला शेतामध्ये सुद्धा काम करायला जायचं आहे. तेव्हा सर माझ्याकडे आश्चर्याने पाहू लागले, एवढ्या लांबून गेल्यानंतर पुन्हा जेवणार आणि पुन्हा शेतामध्ये कामाला जाणार. तुमच्या मुलींची खरंच बाबा कमालच आहे, मला तर नाहीच होऊ शकणार एवढं काम. तिथे सरांनी आमच्या सगळ्यांचेच कौतुक करायला सुरुवात केली. सगळ्यांना ते प्रोत्साहन करत होते. तुम्ही शिका, मोठे व्हा, काहीतरी बना, म्हणजे पुढे जाऊन शेतीची कामं करायला लागणार नाही. सगळ्या मुली म्हणत होत्या, आज आमच्या शेतीमध्ये हे झालं, कोणी शेतीमध्ये टमाटे तोडायला गेलं, कोणाच्या शेतीमध्ये भाजी उपटायला गेलं. त्या सगळ्या शेतकऱ्याच्या मुली होत्या आणि प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या मुलीला काम करणं हे स्वाभाविकच असतं. घरी गेल्यानंतर शेतामध्ये हे अनिवार्यच ठरलेलं असतं. शेतीमध्ये नाही गेलं तर बापाचा राग आणि आईचा रोषही पत्करावा लागायचा. आईसुद्धा एक टायमाला बोलणार नाही, पण बाप बोलणारच. आईला माहिती होतं, जर मुलगी शेतामध्ये नाही आली तरी ती घरामध्ये काही ना काही काम करतच असेल.
म्हणून ती कधी रागवत नसायची. पण माझ्या बाबांना खूपच राग येत होता. त्याला आम्ही कोणी घरात बसलेला आवडत नव्हतो. आता मी माझ्या मैत्रिणींना म्हणाली, पटापटा चला, नाही तर खूपच वेळ होईल गं, माझे वडील पुन्हा मला रागवतील. तुम्हाला माहीतच आहे माझ्या वडिलांचा राग कसा आहे. तेव्हा आम्ही सगळेजण फटाफट निघालो आणि कोणी पाठी कोणी पुढे सरांशी गप्पा मारत होतं. तर सरसुद्धा सगळ्या मुलींशी गप्पा मारत मारत मस्त कधी गावाला हे सुद्धा कळालं नाही. आमचं रोजचं येणं जाणं आणि भेटणंसुद्धा आता सुरू झालं होतं. एके दिवशी मी आणि सर दोघेच होतो. सर मला म्हणाले, तू रोज शेतामध्ये कामाला जातेस का? रोज तुला ही सगळी काही कामं करावी लागतात का? तेव्हा मी त्यांना म्हणाले, हो मला, कारण आमची शेती आहे, वडील एकटेच आहे, त्यांच्या मदतीला माझी आई आणि मी, माझा भाऊ, आम्ही चौघेजणच असतो. त्याच्यामुळे माझ्या वडिलांना मदतीसाठी कोणी ना कोणी पाहिजे असतं. आता माळवा निघाल्यानंतरसुद्धा शेतीमध्ये माळवा तोडायलासुद्धा जावं लागतं. माळवा घेऊन येणे, तो साफ करणे, पुन्हा पाट्या भरणे, हे सगळं काही कामं आम्हाला करावं लागतात. सर हे सगळं काही आचार्यानेच बघत होते. आणि मी दिसायला सुद्धा सगळ्या मुलींमध्ये सुंदर आणि छान होते. लांबसडक केस, काळी सावळी होते, पण दिसायला छान होते. कोणीही बघताक्षणी माझ्या प्रेमात पडेल. तसंच आता आमच्या सरांची सुद्धा ओळख झाली होती. ते आता दुसऱ्या मुलींशी जास्त बोलतच नव्हते. ते आता वैजू नाही आली का, कधी मी कॉलेजला नाही गेले तर, असे विचारत असायचे. तेही आमच्या घराच्या शेजारी त्यांनी रूम घेतला होता. आता आमचं दोघांचं जास्तच बोलणं सुरू झालं होतं. काही गोष्ट लागल्यानंतरसुद्धा सर माझ्या घरी यायचे मागायला, कारण त्यांच्या मागे पुढे कोणीच नव्हतं. नवीन सर आले आहे म्हटल्यानंतर त्यांना मदत करणे ही आमच्या गावाची जबाबदारीच होती. आणि आता आमचीसुद्धा ओळख चांगली झाली होती. बाबांचीसुद्धा ओळख झाली होती. माझी आई आणि बाबा त्यांना माळवासुद्धा लगेच घरी नेऊन द्यायचे. भाजीपाला तोडल्यानंतर भाजीपाला नेऊन द्यायचे. जर त्यांनी कधी जेवण बनवलं नाही तर मी स्वतः त्यांना जेवण बनवूनसुद्धा द्यायचे, कारण एकटा माणूस काय बनवणार या विचाराने माझी आई म्हणायची, एकट्या माणसाला काय लागते, एक भाकरी, थोडासा भात आणि त्याच्यावरती भाजी. एवढं जेवण मी सरांना देत होती. सर रोज माझ्या आईला म्हणायचे, तुम्ही आहात म्हणून मी इथे आहे, नाहीतर मी काहीच इथे थांबलो नसतो. कारण एवढ्या खेडेगावामध्ये मला मदत तरी कोणी केली असती. मला चूल पेटवायला सुद्धा येत नाही. माझ्या घरची परिस्थिती खूप चांगली आहे, पण मला शिक्षक व्हायचं होतं, ते माझ्या आवडीमुळे शिक्षकाची नोकरी करत आहे.
आमच्या दोघांचं येणं जाणं वाढलं होतं. येण्या जाण्यामध्ये आमचं कधी एकमेकांवरती प्रेम झालं हे सुद्धा मला समजलं नाही, कारण सरही खूप छान दिसायला होते. आता मीही सर जर दिसले नाही तर मला बेचैन वाटत होतं. मी जर कॉलेजला गेली असेल तर सर आमच्या घरी 2-3 टाईम येऊन जायचे. आली नाही का अजून, वैजू आली नाही का, असे विचारत असायचे. तेही माझ्या प्रेमामध्ये पडले आहेत. कधी कधी ते माझ्या वडिलांसमोरसुद्धा मला विचारत असायचे, माझी ब्लॅक ब्युटी कुठे गेली आहे? 1-2 वेळेस माझे वडील त्यांना काहीच नाही समजलं. आता माझ्या वडिलांच्या लक्षात आलं आहे ब्लॅक ब्युटी म्हणजे काय. माझे वडील अडाणी होते, पण माझा भाऊ हा थोडा शिकलेला होता. आता माझ्या वडिलांना माझ्या भावाने सगळं काही सांगितलं होतं. ते तिला सुंदर काळी मुलगी बोलत आहेत आणि ती पण माझी. आता माझ्या वडिलांना सरांचा राग येऊ लागला होता. सरांना त्यांनी राग न रागवता सांगितलं होतं, तुम्हाला जे पाहिजे असेल ते माझ्या बायकोला सांगा, सुधाला, ती तुम्हाला आणून देत जाईल. पण वैजूला काहीच तुम्ही घरी बोलवत जाऊ नका, कारण तिला घरातली कामं असतात, शेतात जायचं असतं, परत कॉलेजचा अभ्यास असतो, कॉलेजला जाणं असतं, सगळं काही एकटीवरतीच असतं. त्याच्यामुळे तुम्ही माझ्या बायकोलाच बोलून घेत जा, वसुधाला काही पाहिजे असेल तिला सांगत जा, पण आता वैजूला काही सांगत जाऊ नका. त्यांनी नकार देत देता सुद्धा प्रेमात सांगितलं होतं. हे सरांच्या लक्षात आलं होतं की माझ्या भावाने त्यांना काहीतरी सांगितलं आहे. शिक्षक म्हटल्यानंतर त्यांचा सगळाच गाव आदर करत होता. माझ्या वडिलांनी एके दिवशी मला विचारलं, वैजू मला खरं सांग जे काही आहे ते, कारण मुलांच्या खुशींमध्ये आईवडिलांची खुशी असते. माझे वडील भलेही शिकलेले नव्हते, पण ते मागासलेले सुद्धा नव्हते. माझ्या वडिलांना मी कधीच काही घाबरत नव्हते सांगायला. माझ्या मनातलं जेही काही असेल त्यांना मी खरं सांगून देत होते. मी माझ्या वडिलांना खरी हकीकत सांगितली. माझं आणि सरांचं प्रेम आहे आणि आम्ही दोघे एकमेकांशिवाय राहू शकत नाही. आम्ही तुमच्या परवानगीशिवाय सुद्धा लग्न करणार नाही. पप्पा, जर तुम्ही नाही म्हटले तर मी लग्नसुद्धा करणार नाही. सरसुद्धा आपल्या जातीतले आहेत आणि ते सगळ्यात म्हणजे त्यांचं घरदारसुद्धा चांगलं आहे. त्यांचं घर वगैरे पैसा सगळं काही व्यवस्थित आहे. सर कामालासुद्धा चांगले आहेत, तर मला त्यांच्याशीच लग्न करायचं आहे. माझ्या वडिलांना कोणताच प्रॉब्लेम नव्हता. त्यांनी माझ्या लग्नाला एकदम आनंदाने करून दिलं. पण कधी कधी सगळ्यांनाच लग्न एवढं आनंदाने होत असतं असं नसतं. माझे वडील अडाणी असूनसुद्धा समजदार वाटत होते, पण सरांचे घरचे शिकलेली फॅमिली असूनसुद्धा त्यांना आमच्या दोघांच्या लग्नाला नकार दिला. माझे वडील म्हणू लागले होते, जर माझ्या मुलीला आणि जावयाला त्यांच्या घरच्यांनी स्वीकारलं नाही तरी पण मी त्यांना स्वीकारेल. खरं सांगितलं तर खरंच सरांचा स्वभाव खूपच छान होता. सगळा गाव त्यांच्या प्रेमामध्ये वेडा होता. सगळ्यांना ते वेळोवेळी मदत करत असायचे. म्हणूनच माझ्या वडिलांनीसुद्धा त्यांना कोणत्याच प्रकारचा नकार देऊ शकले नाही. पण शिकलेले असतात त्यांना कधीकधी माणसाचा फरकाची जाणीव नसते. ही कहाणी कोणावरतीही आधारित नाही. ही कहाणी माझ्या मनाने लिहिलेली आहे. तिच्याशी कोणाचाही काही संबंध नाही आणि संबंध आलाच तो निव्वळ योगायोग समजावा. कहाणी आवडली असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया दुसऱ्या कहाणीमध्ये.